भारतीय जनता पक्षाची लीडरशिप मी खूप वर्ष पाहिलेली आहे जवळून दिल्लीमध्ये, त्याच्यामुळे त्यांचे मोठे नेते आज अटलजींचा जो कोर ग्रुप होता आणि खूप डेमोक्रॅटिक होती हा ती पार्टी, प्रत्येकाला मन मोकळं करायचा अधिकार होता.
हं, हं.
कुठे दिसता तो तुम्हाला ते आज नेते? तुम्ही महाराष्ट्राचाच तुम्ही हिशोब घ्या करताय ना, देवेंद्रजी 5 वर्षाचे देवेंद्रजी वर्सेस आत्ताचे देवेंद्रजी, ते तेच आहेत का? नाही आहे तो. आणि विरोधक असला ना तरी तो दिलदार असला पाहिजे, त्याच्यात तर गंमत आहे.
करेक्ट.
वीक विरोधक कोणाला पाहिजे? आपल्याला खेळायचं आहे तर you have to play well and good. आपल्याला थोडी टिल्लू बिल्लू टीम पाहिजे समोर. आणि कशासाठी वीक, कशासाठी कोणी असावं? ही लोकशाही आहे, दोन्ही बाजू स्ट्रॉंग असल्या पाहिजे. तुम्ही देवेंद्रजी बघा, आज खरंच ते विजिबल आहेत का? तर नाही आहेत. माझी त्यांच्याकडून जास्त अपेक्षा आहे उलट, म्हणजे विरोधात असले तरी माझ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडे विरोधक म्हणून. विनोद तावडेजी कुठे आहे तो विनोद तावडे? महाराष्ट्राचे मोठे नेते ना, कुठे गेले? पंकजाताई कुठे आहेत? खडसे साहेबांचं काय केलंय आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे ती जी मोठी फळी होती. आणि महाराष्ट्राचं उदाहरण तुम्ही आत्ता राजस्थान आणि याचं इलेक्शन बघा, मध्य प्रदेशचं शिवराज सिंग चव्हाण, आपले जरूर त्यांच्याबद्दल मतभेद असतील, मनभेद नाही, पण त्याच्यामुळे चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. कोणी आज मध्य प्रदेश जिंकून आणला?
शिवराज सिंग चौहान.
शिवराज सिंग चव्हाण. मामा म्हणतात त्यांना तिकडे, मामांकडे बघून सगळ्यांनी मतं गेली. तुम्हाला आज तुम्ही बघितला का नाही शपथविधी? जेव्हा शपथविधीला सगळे गेले होते मध्य प्रदेशच्या, तेव्हा मामा की जय हो हे सर्वसामान्य मध्य प्रदेशचा मायबाप जनता त्यांचंच नाव घेत होती. मग त्यांना का कट टू साईज केलं? शिवराज सिंग चव्हाणांची काय करप्शन चार्ज आहेत का काय व्यापन वापन होतं? आता त्याचं पुढे काय झालं आपल्याला इथून नक्की काय माहिती नाही, त्याच्यामुळे मी तर खोटे आरोप करत नाही. त्याच्यामुळे व्यापममध्ये ते होते नाही होते मला माहिती नाही, त्यांचे काय फायनान्शियल गोंधळ होते मी काय खोटे आरोप करत नाही. I don't have documents, त्याच्यामुळे मला त्यांचे ते घोळ जे आरोप झाले खरे खोटे मला माहिती नाही, पण आरोप झाले त्यांच्यावर.
करेक्ट.